मराठवाड्यातील जनतेला स्वतंत्र मिळवण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. म्हणूनच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन महाराष्ट्रातील एक राजकीय उत्सव आहे. हा सण दरवर्षी 17 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी 1948मध्ये मराठवाड्यातील निजामाची सत्ता संपली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. म्हणूनच आज जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्राम दिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा या ठिकाणी शालेय समितीचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांच्या हस्ते तर ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी ग्रामसेवक सुनील बंगाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी गावातून फेरी काढून घोषणाही दिल्या. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त या शाळेचे केंद्रप्रमुख सुधाकर सिंह शिंदोटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी गावचे प्रथम नागरिक युवा सरपंच विजय पाटील परिहार व ग्रामपंचायत सदस्यसह जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी तसेच पालकवर्ग हजर होते. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
महाराष्ट्रात 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणून सर्वीकडं आनंदाने साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने आज आपण आहोत कुंभारझरीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत केंद्रप्रमुख, यांच्याकडून आपण आज जाणून घेऊयात. सर, महाराष्ट्रात मराठवाडा मुक्ती संग्रामात खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरा करण्यात येतो, तर नेमका हा कार्यक्रम, हा उत्साह आणि नेमकं काय कारण आहे किंवा याच्या पाठीमागची भूमिका काय आहे, की उद्दिष्ट काय आणि का साजरा करावा?
नाही, खरं सांगायचं म्हणजे आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 स्वतंत्र झाला. तसं असलं तरी बऱ्याच जणांना माहीत नाही की हा जो मराठवाडा आहे आपला, हा निजामांच्या ताब्यात होता आणि खऱ्या अर्थानं मराठवाडा जर कधी मुक्त झाला असेल तो झाला 17 सप्टेंबर 1948ला. मराठवाड्यासारखी अनेक संस्थानं होती, उदाहरणार्थ जुनागड असेल, जम्मू काश्मीर असेल, असे जे छोटे छोटे संस्थानं होते ते भारतात विलीन व्हायला तयार नव्हते. परंतु तत्कालीन गृहमंत्री, ज्यांना की आपण पोलादी पुरुष म्हणतो, आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कुशल नेतृत्वाखाली लढा लढण्यात आला. दरम्यान अनेक सत्याग्रह झाले, जंगलतोड सत्याग्रह असेल, अनेक क्रांतिकारांनी प्राणांच्या आहुत्या दिल्यात आणि हा मराठवाडा मुक्ती संग्राम कधी जर स्वतंत्र झाला असेल मराठवाडा, हा 17 सप्टेंबर 1948 झालेला आहे. त्यामुळं संपूर्ण मराठवाड्यात हा दिवस आज मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. आपण बघितलं असेल, सकाळपासून सर्व गृहिणी अगदी सकाळीच उठून सडा सारवण करून त्यांनी घरासमोर रांगोळ्या काढल्यात. विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये सकाळीच येऊन ध्वजारोहण केलं, गावात रॅली काढण्यात आली. थोडक्यात सांगायचं म्हणजे आज आपल्या केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभारझरी या शाळेत देखील मोठ्या धुमधडाक्यामध्ये 17 सप्टेंबर दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सदस्य संदीप पाटील चव्हाण यांच्या हस्ते केंद्रीय प्राथमिक शाळेचं ध्वजारोहण करण्यात आलं. त्याबरोबरच ग्रामपंचायत, ज्याला की आपण आदर्श ग्रामपंचायत म्हणतो, आदर्श ग्रामपंचायत कुंभारझरीचं ध्वजारोहण तेथील सचिव सन्माननीय ग्रामसेवक बंगाळे साहेब यांच्या हातानं त्यांचं देखील ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. आणि आजचा दिवस संपूर्ण मराठवाड्यासाठी सुवर्ण अक्षराने लिहावा असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
कॅमेरामॅन शुभम गायकवाडसह मी हेमचंद्र तिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the sun.